पार्लर आणि मेकअप हा महिलांचा जिव्हाळ्याचा विषय असतो, परंतु माझ्या आजच्या कवितेची जी नायिका आहे ती शहरामधली नाही, तर ती खेड्यामधली एका ऊसतोड कामगाराची पत्नी आहे. आणि एका ऊसतोड कामगाराच्या पत्नीने निसर्गाच्या पार्लरमध्ये जे मेकअप केलेलं आहे त्या मेकअपचं मी वर्णन केलेलं आहे. माझ्या कवितेचं नाव आहे निसर्गाच्या पार्लरमध्ये. चैत्राच्या रखरखीत उन्हात ती चालत होती. चैत्राच्या रखरखीत उन्हात ती चालत होती. धरणी मायच्या हिरवळीला पैंजण समजून ठुमकत ठुमकत होती. धरणी मायच्या हिरवळीला पैंजण समजून ठुमकत होती. डोईवरली सरपण काडी, डोईवरली सरपण काडी गजरा म्हणून माळत होती. सूर्याच्या आगीची लाली, सूर्याच्या आगीची लाली तिच्या कुंकवात दिसत होती. तोंडावरले घामाचे थेंब, तोंडावरले घामाचे थेंब मोत्यांच्या ऐटीत मिरवत होती. उसाच्या वाड्यानं कापलेल्या, उसाच्या वाड्यानं कापलेल्या रक्ताची ओठावर लिपस्टिक झळकत होती. उसाच्या वाड्यानं कापलेल्या रक्ताची ओठावर लिपस्टिक झळकत होती. माय माऊलीच्या धुळीपेक्षा भारी पावडर कोणतीच नव्हती. माय माऊलीच्या धुळीपेक्षा भारी पावडर कोणतीच नव्हती. आंब्याची बहर लाली, आंब्याची बहर लाली गाली तिच्या खुलत होती. झाडावरली कोकिळा तिच्या नसानसात गुणगुणत होती. झाडावरली कोकिळा तिच्या नसानसात गुणगुणत होती. चैत्र पालवीचा गारवा, चैत्र पालवीचा गारवा टच्चउरी लपवीत होती. हिरव्या कंच निसर्गात, हिरव्या कंच निसर्गात ऊसतोड कामगाराची पत्नी ओरिजिनल स्वप्न सुंदरी भासत होती. पाहून तिला कोवळी करकरीत, पाहून तिला कोवळी करकरीत चैत्र पालवीसुद्धा लाजत होती. निसर्गाच्या पार्लरमध्ये कष्टाची फी तिनं भरली होती. कष्टाची फी तिनं भरली होती. कष्टाची फी तिनं भरली होती.